नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आहोत बेडग येथील एक ज्वलंत जो प्रश्न आहे तो म्हणजे बेडग नागरगोजे वाडीकडे जाणारा हा जो रोड आहे, या रोडचा एक असा ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला आहे. साधारणतः 2006-7 साली हा रोड मंजूर झाला, या रोडला निधी खर्च झाला आणि तेव्हापासून आजपर्यंत या रोडवरती अक्षरशः एकही रुपया खर्च झालेला नाही. आत्ता 2024 साली हा रोड इतका दुर्लक्षित झालेला आहे की या रोडवर येण्या जाणाऱ्यांची जी अवस्था आहे ती अतिशय बिकट झालेली आहे. रस्त्याच्या साईड पट्ट्या जर आपण बघितल्या तर साईड पट्टीला उगवलेलं जे गवत आहे किंवा रस्त्याला पडलेले जे खड्डे आहेत याची परिस्थिती पाहता फार भयानक चित्र बेडगमध्ये आहे. पालकमंत्री महोदयांनी बेडगसाठी जवळजवळ 87 कोटी 87 लाख 25 हजार रुपये इतका भरघोस निधी दिला. अजूनही ती निधी देतील, मात्र नागरगोजे वाडीकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी पालकमंत्र्यांनी का विचार केला नाही आजपर्यंत? पालकमंत्र्यांच्याकडे अनेक तक्रारी गेलेल्या आहेत. पालकमंत्र्यांच्याकडे इथले जे आत्ताचे विद्यमान डेप्युटी सरपंच आहेत माननीय संभाजी नागरगोजे यांनी पालकमंत्र्यांच्याकडे गेली 4 वर्ष झालं सतत पाठपुरावा केलेला आहे की हा रोड बेडग नागरगोजेवाडी रोड व्हावा आणि या रोडवरती जाणाऱ्या लोकांचे हाल कुठेतरी कमी व्हावेत यासाठी विद्यमान डेप्युटी सरपंच संभाजी नागरगोजे यांनी प्रयत्न केले. मात्र या प्रयत्नांना यश फारसं आलं नाही. का आलं नाही ह्याची आपण या आज व्हिडिओमध्ये सखोल माहिती घेणार आहोत. संभाजी नागरगोजे यांनी गेल्या 4 वर्षामध्ये या रोडसाठी पालकमंत्र्यांच्याकडे गेले, अनेक वेळेला गेले, अनेक वेळा पत्रव्यवहार केला, वरिष्ठ पातळीवर सुद्धा पत्रव्यवहार केला, मात्र हा रोड होऊ शकला नाही. याला कारण काय? कोण आहे या रोडच्या संदर्भातला झारीचा शुक्राचार्य, जो या रस्त्याच्या झारीमध्ये आत तोटीला बसलेला आहे आणि पाणी खाली पडून देत नाही, या रस्त्यावर निधी खर्च होऊन देत नाही, असा शुक्राचार्य कोण आहे हे शोधावं लागेल. कारण पालकमंत्री महोदयांनी बेडगमधील सर्वच वाडी वस्त्यावरच्या रस्त्यांसाठी निधी दिलेला आहे, नागरगोजे वाडीचे सुद्धा चुनाभट्टीपासून आत येणाऱ्या रोडचं काम चालू आहे. मात्र जो प्रमुख मुख्य मार्ग आहे बेडग नागरगोजेवाडी, या रोडवरती पूर्वी बससुद्धा चालू होती, अशा रोडला निधी का दिला नाही? आपल्याला माहिती आहे का, बेडग लोकूर रस्त्यासाठी अजून सिलकोट व्हायचं आहे, वरचं सिलकोट व्हायचं आहे, त्याचा निधी निघायचा आहे, म्हणजे त्याचं बिल निघायचं आहे. मात्र या रोडवरती 5.5 कोटी रुपये पालकमंत्री साहेबांनी मंजूर केलेले आहेत, प्रशासनानं मंजूर केलेले आहेत, मात्र बेडग नागरगोजेवाडी दुर्लक्षित का? बेडग नागरगोजेवाडीची लोकसंख्या जवळजवळ 4 ते 5 हजार लोकसंख्येचं ही वाडी आहे. इथून अनेक रस्ते फुटतात, वाडी वस्तीवरती जातात, मात्र 4 ते 5 हजार लोकसंख्येची वस्ती असणाऱ्या या रोडला निधी का नाही? लोकूर रस्त्यावर तुम्ही अजून बिल निघायचं आहे तोपर्यंत 5.5 कोटी रुपये मंजूर करता, म्हणजे असं होतंय का बेडगमध्ये वार्डा वार्डात निधी पळवला जातो का?
1 नंबर वार्डाला पळवला जातो, 5 नंबरला पळवला जातो, 6 नंबरला पळवला जातो, 4 नंबरला पळवला जातो, असं होतंय का हे बघावं लागेल. 2 नंबर, 3 नंबर हे वार्ड दुर्लक्षित आहेत का हेही बघावं लागेल. इकडं जाणून बुजून कोणाचं दुर्लक्ष आहे का? काय चाललंय हे? म्हणजे 87 कोटी 87 लाख 25 हजार रुपयाचा निधी पालकमंत्र्यांनी दिला, मात्र व्यवस्थेनं तो स्वतःच्या ताटामध्ये ओढून घेतला का हे बघावं लागेल. कारण या गोष्टी संदर्भात आज जर आपण नाही बोललो तर ही येणारी 2024ची विधानसभा निवडणूक सुद्धा जाईल आणि नागरगोजेवाडी उपेक्षित राहील. मी काही जाणकार नागरिकांशी चर्चा केली, त्यावेळेला हे जाणकार नागरिक म्हणाले, इथले सुजाण नागरिक, 2006-7 साली हा रोड झाला, त्याच्यावर एकदा ह्याचं पॅचवर्क झालं आणि तेव्हापासून हा रोड दुर्लक्षित आहे. आमच्याकडे कुणी बघायला तयार नाहीत. स्थानिक प्रतिनिधी जे आहेत संभाजी नागरगोजे, ते आता जे डेप्युटी आहेत, त्यांनी फार प्रयत्न केले, मात्र मंजुरी मिळाली नाही. काय कारण असू शकतं? कोण शुक्राचार्य झारीतला आडवा येतोय, मग त्या शुक्राचार्याचं काय करायचं हा प्रश्न नागरगोजी वाडीवाल्यांच्या समोर आहे. आता शाळेची मुलं येतात, अनेक आजारी पेशंट असतात, नेहमी कनेक्टिव्हिटी बेडग संघ आहे, बेडगची प्रगती फार चांगली चाललेली आहे, उद्योग व्यवसाय व्यापार इकडे वाढलेला आहे. हे सर्व असताना मग हा रोड दुर्लक्षित का? म्हणजे जाणून बुजून एखाद्या रस्त्याकडे दुर्लक्ष करायचं, लोकांना पिचवायचं, तुमच्या नेत्याने आज हा रस्ता केला नसेल हे इतरांच्या डोक्यामध्ये बिंबवायचं, मी प्रयत्न केले, मी रस्ते आणले असं म्हणायचं, मात्र नागरगोजीवाडीच्या लोकांनी काय कोणाचं घोडं मारलंय का? हा प्रश्न दुर्लक्षित आहे, हा प्रश्न अडचणीचा होऊन बसलेला आहे आणि या प्रश्नाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून पालकमंत्री साहेबांना एक विनंती आहे, तुम्ही एखादं काम चुटकी शिरशी करता, ही तुमची खासियत आहे. तुम्ही अनेक गावांना अनेक प्रकारे निधी दिलेला आहे, मात्र बेडगच्या नागरगोजीवाडीकडे या जाणारा जो रोड आहे हा दुर्लक्षित तुमच्याकडून राहिला कसा? तुमच्याकडे येऊन डेप्युटी संभाजी नागरगोजे यांनी अनेक वेळा फॉलोअप घेतलेला आहे. मग या प्रश्नाकडे आपण जाणून बुजून दुर्लक्ष करता का? इथल्या लोकांच्याकडे दुर्लक्ष करता का? नागरगोजेवाडीनं ठरवलेलं आहे आता की मतदानावरच बहिष्कार घालायचा आहे जर हा रोड मंजूर झाला नाही तर. हा रोड कागदोपत्री अनेक वेळा मंजूर आहे, पण कामच प्रत्यक्षात कधी चालू होणार आहे हा प्रश्न नागरगोजीवाडीचे नागरिक विचारत आहेत. मात्र एकच लक्षात घ्यायला पाहिजे की येणारी 2024ची विधानसभा निवडणूक आणि नागरगोजेवाडीचा हा रस्ता मिरज पूर्व भागाच्या राजकारणामध्ये एक वेगळं वळण घेईल हे मात्र निश्चित आहे. कारण संभाजी नागरगोजे डेप्युटी यांनी 3 टर्म सुरेश भाऊ खाडे यांचं अतिशय प्रामाणिक काम केलेलं आहे. मात्र ते या वेळेला काय निर्णय घेतात याच्याकडे बघणं फार महत्त्वाचं आहे. हा झारीतला शुक्राचार्य कोण? संभाजी नागरगोजे या वेळेला भाजपबरोबर राहतील का?
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये जरूर करतोय. त्यामुळं ऐकत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.